अजितदादा केंद्रात कोणाला मंत्री करणार? मंत्रिपदही पत्नीला की निष्ठावान नेत्याला? राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. राष्ट्रवादीच्या कोट्यात कॅबिनेट मंत्रीपद आलं तर ते मलाच मिळणार, योग्य वेळ आल्यावर निर्णय योग्य होईल. सुनेत्रा पवारांच्या नावाची चर्चा सुरू असताना ajitpawar गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. छगन भुजबळांसह तेरा इच्छुकांना बाजूला ठेवत अजित पवारांनी राज्यसभेच्या खासदारकीची माळ पत्नी सुनेत्रा यांच्या गळ्यात घातली. बिनविरोध निवड निश्चित झाल्यावर रॅली निघाली. काहींनी दबकत नाराजी व्यक्त केली तर काहींनी मनातच नाराजीचा गळा घोटला. आता हा विषय संपला असं म्हणत नेत्यांसह कार्यकर्तेही दुसऱ्या कामाला लागले. मात्र हा विषय इथे संपला नाही, खरा तर सुरू झालाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून मोदींच्या कॅबिनेटमध्ये मंत्री कोण होणार? पत्नीला मागच्या दारानं संसदेत एंट्री मिळवून दिल्यानंतर ajitpawar मंत्रिपद घरातच ठेवणार की निष्ठावान नेत्यांना देणार? आता हे प्रश्न उपस्थित करण्यामागचं कारणही तसंच आहे. मंत्री बनण्यासाठी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा या उत्सुक आहेत, तर दुसरीकडे मीच मंत्री होणार असा प्रफुल्ल पटेल यांना पूर्ण विश्वास आहे. तर केंद्रात मंत्रिपद मिळालं तर काम करायला आवडेल असं सुनेत्रा पवार म्हणाले आहेत. थोडक्यात अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मंत्रिपदासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
यो, यो, भैया देखो, योग्य समय योग्य सब काम होगा और ये सब फालतू के विश्लेषण करने की जरूरत नहीं है.
रूप से गोंदिया भंडारा जिले को बहुत उम्मीद है।
एनसीपी से आएगा तो मेरा ही आएगा, बाकी
सर, भंडारा गोंदिया विशेष रूप से गोंदिया भंडारा जिले को बहुत उम्मीद है।
उसमें कोई चिंता नहीं. यो, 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 भैया देखो, योग्य समय योग्य सब काम होगा और ये सब फालतू के विश्लेषण करने की जरूरत नहीं है. एनसीपी से आएगा तो मेरा ही आएगा, बाकी
सर, भंडारा गोंदिया
एनसीपी से आएगा तो मेरा ही आएगा, बाकी
सर, भंडारा गोंदिया.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.